तुम्हाला जर विहीर बांधकाम करायचे असेल तर त्यासाठी शासकीय अनुदान मिळते. तुम्हाला जर प्रश्न पडला असेल की यासाठी अर्ज कुठे आणि कसा करावा, अर्ज ऑफलाईन आहे की ऑनलाईन आहे, तर काळजी करू नका. या ठिकाणी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. शेतकरी आपल्या शेतामध्ये विहीर तर खोदतात, परंतु त्या विहिरीचे बांधकाम केले गेले नाही तर विहीर ढासळून विहिरीमध्ये गाळ जमा होण्याची शक्यता असते. जास्त पाऊस झाला आणि पूर आला तर पुराच्या पाण्यासोबत गाळ, दगड, गोटे विहिरीत जाण्याची शक्यता असते. अशावेळी विहिरीचे बांधकाम करणे गरजेचे असते. महागाई वाढल्याने लोखंड, सिमेंट, खडी, वाळू, मिस्त्री मजुरी इत्यादीचे इत्यादींचे दर वाढल्याने अनेक शेतकरी बांधवांना इच्छा असूनही विहिरीचे बांधकाम करता येत नाही. अशावेळी तुम्ही जर शासकीय अनुदानाचा लाभ घेऊन विहीर बांधकाम केली तर नक्कीच तुम्हाला मदत मिळू शकते. विहीर बांधकाम अनुदान मिळवण्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करावा लागतो या संदर्भात जाणून घेऊयात सविस्तर माहिती. गुगलमध्ये Maha D B T farmer log in असा शब्द शोधा. अप्लिकंट लॉग इन here अशा प्रकारची एक लिंक दिसेल, त्यावरती क्लिक करा. असे करताच महा डी बी टी शेतकरी वेबसाईट तुमच्या स्क्रीनवरती दिसेल. User I D, password, captcha code टाकून लॉग इन करा. आधार कार्डचा उपयोग करून देखील तुम्ही या ठिकाणी लॉग इन करू शकता. लॉग इन झाल्यावर अर्ज करा अशी लिंक दिसेल, त्यावरती क्लिक करा. विविध पर्याय तुम्हाला या ठिकाणी दिसतील. त्यापैकी अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी विशेष योजना या पर्यायासमोर दिसत असलेल्या बाबी निवडा या बटनावरती क्लिक करा. या ठिकाणी एक सूचना दिसेल, ती वाचून घ्या. अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी विशेष योजना व घटकांतर्गत विविध बाबींना अर्थसहाय्य देण्यात येत आहे. यापैकी आपल्या पसंतीची प्रत्येक बाब स्वतंत्रपणे निवडावी व त्याच्याशी संबंधित तपशील नमूद करावा आणि शेवटी आपण निवडलेल्या सर्व बाबीचा अर्जात समावेश करावा. ही सूचना संपताच अर्ज ओपन होईल. अर्जामध्ये इतर माहिती या अगोदरच आलेली असेल. बाब या चौकटीवरती क्लिक करताच या ठिकाणी विविध योजनांची यादी तुम्हाला दिसेल. यापैकी नवीन विहिरीचे बांधकाम ही योजना निवडा. योजनेच्या अटी व शर्ती समोर असलेल्या चौकटीमध्ये टिक करा आणि अर्ज जतन करा. त्यानंतर अर्ज सादर करा या बटनावरती क्लिक करून अर्ज सादर करून द्या. तुम्ही जर नवीन असाल किंवा पहिल्यांदा या वेबसाईटवर अर्ज करत असाल तर तुम्हाला सव्वीस पॉईंट तीस रुपये एवढे शुल्क भरून अर्ज सादर करता येईल. त्यानंतर अर्ज सादर केल्यानंतर मी अर्ज केलेल्या बाबी या बटनावरती क्लिक करून तुम्ही याच ठिकाणी तुमच्या अर्जाची सद्यस्थिती बघू शकता. अशा पद्धतीने तुम्ही नवीन विहीर बांधकाम अनुदान योजनेसाठी अर्ज करू शकता. धन्यवाद.